अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नजर लागणे आपल्या लहान मुलांना असेल किंवा आपल्याला पण, कोणी असेल, स्त्री असेल पुरुष असेल, कधी कधी आपण खूप चांगलं चाललेलं असतं आपलं आणि अचानक कोणाची तरी नजर लागते आणि त्या नजर लागल्यामुळं आपलं मन बेचैन असतं, मनामध्ये घबराट निर्माण होती, मन घाबरतं. हे कशामुळे होतं, त्याच्यावर काय उपाय आहे, त्याच्यावर मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मी आपल्याला एक दोन अनुभव सांगणार आहे. तर माझ्याकडे संध्याकाळच्या वेळेस खूप जण सेवा घेण्यासाठी येत असतात घरी, पण त्याच्यामध्ये एक दोन मुली असेल, लहान लहान मुलं असेल, ते पण आले होते. तर मुलींचा असा प्रॉब्लेम होतो की कधी कधी खूप अभ्यास करता पण कधी कधी अभ्यासच नाही करत, आणि लहान मुलं असतात ते कधी कधी रात्री खूप रडतात, खूप रडतात, मग दिवसा रडत नाही, रात्री खूप रडतात. मग याच्यामध्ये काय होतं? आणि एक नवरा बायको होते, ते पण म्हणत होते की दादा आमचा संसार खूप चांगला होता पण आता घटस्फोटापर्यंत आम्ही आलेलो आहोत, काय करायचं? तर ह्या तिन्ही केसमध्ये एक गोष्ट अशी आहे की नजर लागणे हे खरं आहे का? खरं आहे. नजर कोणाची कधी तुम्हाला कशी लागेल हे तुम्ही पण नाही सांगू शकत. कशामुळे होतं हे? हे सोशल मीडियामध्ये आपण जर फोटो टाकत असाल, आपल्या लहान मुलांचे फोटो टाकत असाल आपण व्हॉट्सअपवर, याच्यावर, इंस्टाग्रामवर, याच्यावर लहान मुलांचे फोटो असेल, आपले पर्सनल फोटो असेल, तुम्ही गाडी घेतली, गोडी घेतली, घर घेतलं, हे घेतलं, ते घेतलं, तुमच्या पर्सनल गोष्टी जर तुम्ही सगळ्यांना सार्वजनिक करत असाल तर तुम्हाला नजर 100% लागते, 100% लागते. तुमचे लहान लहान मुलांचे फोटो तुम्ही व्हॉट्सअपवर याच्यावर टाकत असणार तर नजर लागणार. आपले महत्वाचे क्षण असेल किंवा काही इम्पॉर्टंट गोष्टी असेल, ज्या खाजगी गोष्टी असेल, तुम्ही जर सोशल मीडियावर टाकत असणार तर तुम्हाला 100% नजर लागते. तुम्ही म्हणणार दादा कशामुळे नजर लागते, लहान लहान मुलांचे आम्ही फोटो टाकतो, काय होतं त्याला, काय होतं? तुम्ही जेव्हा फोटो टाकता तर तुमचा भाव चांगला असतो. आपलं मूल, समजा आपलं मूल असेल ते कसंही असेल, गोरं असेल, छान असेल, ते आपल्याला गोड असतं बघा. आपल्याला आता आपले मुलं आपल्याला आवडत असतात, समजा माझी मुलं आहे मला आवडतात, कसे असेल ते तसंच असतं, आपल्याला आवडत असतात, पण बाकीचे लोक काय जे बघत असतात त्यांना पटत नसतं ते. ते म्हणतात नाही हे असेच आहे, तिरपेच आहे, डोळे तिरपेच आहे, चेहरा खराबच आहे. त्यांच्या मनामध्ये हे थॉट निर्माण होतं.
दुसऱ्यांचा फोटो आपल्या समोर आल्यानंतर आपल्या मनामध्ये एक भाव निर्माण होतो. भाव कधी लक्षात ठेवा, तुम्ही कोणाचे फोटो स्क्रोल करत असणार, कपल असेल, नवरा बायको असेल, लहान मुलं असेल, कोणाचे असेल, आपल्या मनामध्ये चांगला किंवा वाईट भाव निर्माण होतो. भाव निर्माण होतो. बघा, आपण म्हणतो नाही आपल्याला आपण जेलिस फील करतो कधी कधी. जे करत नसेल ते चांगलं आहे, पण बाकीचे म्हणतोय मी, आपल्याला जर कोणाचं वाटतं नाही अरे यांनी गाडी घेतली मग आपण कधी घेणार, आपल्या मनामध्ये भाव निर्माण होतो. आपण म्हणतो मग की यांनी गाडी घेतली, किती पैसा कमवत असेल, काय करत असेल, तो माणूस तुमच्या बरोबर पाठीमाग लागतो. आपले लहान लहान मुलं असेल तर आपण जर फोटो टाकले, खूप जण म्हणतात नाही खूप छान आहे, खूप क्यूट आहे, खूप चांगलं आहे, खूप असं आहे, खूप तसं आहे, याच्यानी पण नजर लागते. म्हणून सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, डीपीवर किंवा याच्यावर आपल्या फॅमिलीचे फोटो कधी ठेवू नका, कधी ठेवू नका. ती मुलगी पण होती, खूप अभ्यास करायची. मी तिला म्हटलं बाबा तू लहान आहे, तू अभ्यास कर, सध्या सोशल मीडियावर फोटो टाकणं बंद कर. नवरा बायको होते, त्यांचे वाद व्हायचे, त्यांना पण म्हटलं तुमचे तुमचे चांगले फोटो असेल, खाजगी फोटो असेल, ते सोशल मीडियावर टाकणं बंद करा. काही गरज नाही लोकांना दाखवायची, काय गरज आहे. तुम्ही खाजगी तुमचे दोघ जण आहे, नवरा बायकोचं तुमचं चांगलं पटतं, ते म्हणे दादा आमचं चांगलं पहिले पटत होतं, पण काही काळानंतर दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले, भांडणं होऊ लागले आणि आता घटस्फोटापर्यंत आले. असे काही लोक आहेत. त्यांना मला एकच गोष्ट सांगणं आहे, सगळ्यांना पण सांगणं आहे की आपले जे महत्वाचे क्षण असतात ते सोशल मीडियावर टाकणं बंद करा. काही काही जण डीपी पण ठेवत नाही, नाही ठेवत. आपण काय करतो, आपण कुठं आहोत, आपण काय करतो, ही सगळी माहिती सोशल मीडियावर टाकू नका. लोकांना बसल्या बसल्या दिसतं तुम्ही काय करता. काही गरज नाही त्यांना टाकायची. प्रत्येक वेळेस टाकणं महत्वाचं आहे असं काही नाही, टाकू नका. आणि आपण जे काही करतो ना ते गुप्त पाहिजे. आपली फॅमिली असेल, आपलं घर असेल, आपल्या काही गोष्टी असेल, ते सार्वजनिक करू नका. खूप जणांना सवय आपलं देवघर दाखवायची, काय भेटतं त्यांना दाखवून काय माहिती. आपलं देवघर म्हणजे आपली प्रॉपर्टी, आपली तिजोरी आहे. म्हणून आपल्या देवघर असेल किंवा आपले वैयक्तिक फोटो असेल ते कधीही तुम्ही सोशल मीडियावर टाकू नका, बंद करा. तुम्ही काही दिवस बंद करा, तुम्हाला त्याचा प्रभाव काय येतो बघा. मग तुम्ही म्हणणार दादा खूप जण टाकता लहान लहान मुलं, त्यांनी टाकल्याने काय होतं, आता एका जणाचं सांगतो, त्यांनी टाकलं, लहान मुलांचे फोटो टाकले, मी त्यांना म्हटलं डिलीट करा, नाही ऐकलं त्यांनी. 7-8 दिवसानंतर तेच व्यक्ती माझ्याकडे संध्याकाळी 6 वाजता परत घरी आले की दादा ते मुलगा खूप रडतो, मुलगी खूप रडती. त्यांना म्हटलं तुमचे जे जेवढे जेवढे अकाउंट आहे सगळे फोटो डिलीट करा आणि नंतर बघा काय होतं.
मग हे याच्यापासून बचावासाठी एकच गोष्ट आहे, फोटो टाकणं बंद करा. कोणी असेल कोणाचे असेल, ठेवले असेल डीपी बंद करा. कोणाला नजर लागते, कोणाला डोकं दुखतं, अर्ध डोकं दुखतं, मनात बेचैन होती, घाबराट होती, त्यासाठी काय करायचं, रोज रात्री, रोज संध्याकाळी तांब्यामध्ये पाणी घ्यायचं. कोणताही तांब्या घ्या, स्टीलचा घ्या, काही घ्या, किंवा पाण्याची बॉटल घ्या, काही घ्या. तांब्यातलं पाणी घ्या, त्याच्यामध्ये त्याच्यावरती हात ठेवायचा, असा हात ठेवायचा. रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, कालभैरवाष्टक हे तिन्ही स्तोत्र रोज म्हणायचे. हे आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये हे तिन्ही स्तोत्र रोज म्हणायला तुम्ही चालू करा. आजपासून चालू करून द्या. तिन्ही स्तोत्र रोज म्हणायचे आणि त्याचं पाणी घरातल्यांनी सगळ्यांनी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं, पिण्याच्या पाण्यात टाकायचं. प्रॉब्लेमच्या 5 दिवसात ही सेवा करायची नाही. आपल्या मुलांना सोबत घेऊन पण ही सेवा करावी आणि हे पाणी घरातील सगळ्यांना प्यायला द्या. ह्या श्रावणामध्ये तरी तुम्ही चालू करून द्या ही सेवा. साधी सोपी सेवा आहे, तुम्हाला 1 रुपया खर्च नाही याच्यामध्ये, फक्त सेवा म्हणायची तुम्हाला. 15 मिनिटात तिन्ही सेवा होता. हे केल्याने तुम्हाला नजर बाधा, बाहेरची बाधा हे सगळं बंद होऊन जाईल घरामध्ये. आणि आपले मुलं असेल, मुली असेल, लहान लहान असेल, कोणी असेल, कोणाला अभ्यासात मन लागत नसेल, कोणाला ऑफिसमध्ये गेल्यानंतर नजर लागते, कोणाला साधे कपडे घातले तरी नजर लागते, यांनी काय करायचं, रात्री झोपायच्या वेळेस, आपण जेव्हा रात्री झोपायला जाणार तेव्हा ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा 11 वेळा मंत्र म्हणावा. परत मोरपिसाने आपापला उतारा करायचा. एक साधं मोरपीस घ्यायचं, एकच मोरपीस आयुष्यभर पण वापरू शकता, ते कधीही खराब होत नाही. एक मोरपीस घ्यायचं, 7 वेळा तुमच्या अंगावरून ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा, किंवा मंत्र नाही येत श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा. 7 वेळा मोरपीस उतरायचा आपल्या अंगाहून, डोक्यापासून तर पोट्यापर्यंत, आणि नंतर ते मोरपीस देवघराजवळ ठेवून द्यायचं. रात्री झोपायच्या वेळेसच हे करायचं आपल्याला. हे रोज करायचं, आपल्या मुलांवर करा, मिस्टरांवर करा, बायकोवर करा, आपण स्वतः करा. काही नाही, तुम्हाला दिवसभरातला ताण, तणाव, थकवा लगेच गायब होऊन जाईल. मला पण कधी कधी नजर लागते, कधी कधी नजर लागते मला. जर मी कधी व्याख्यान दिलं, खूप जास्त घरी लोक आले प्रश्नोत्तरासाठी, खूप जण घेऊ लागले, खूप जण माहिती पंचांग मागण्यासाठी खूप जण येतात घरी, कधी कधी नजर मला पण होते. नजर ही फक्त दिसण्याने नाही होत, तुमच्या बोलण्याने होते, तुमच्या वागण्याने होते, तुमच्या चांगल्या गोष्टींनी सगळीकडे नजर होते. मला पण रोज सेवा करावी लागते, रोज मोरपिसाने उतारा करावा लागतो आणि ते उतारा केल्यानंतर मन शांत होतं. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपले फोटो डीपीला असेल ते ठेव, दुसरे महाराजांचा फोटो ठेवून द्या, आपल्या फॅमिलीचे फोटो सोशल मीडियावर टाकू नका.
आपण काय करतोय हे लोकांना क्युरिओसिटी पाहिजे. आपण लगेच टाकून नाही द्यायचं. आपण काही आपले खाजगी जीवनातले काही खाजगी फोटो असे काही असेल ते सार्वजनिक करू नका. आपली पण काही स्वतःची स्पेस पाहिजे. आपण जगापासून थोडं लांब पाहिजे. काही गरज नाही फोटो टाकायची, काही काही आवश्यकता नाहीये, काही नाही. आपण जेवढं लांब राहणार तेवढ्या गोष्टी चांगल्या असतात. आणि आपल्या लहान मुलं असेल, हे असेल, यांच्यापासून पण चांगलं आहे. खूप जणांना फोटो असेल स्टेटस ठेवायची, आजचा फोटो उद्याचा फोटो, काही नाही. तुम्ही काही दिवस बंद करा, 6 महिने तरी बंद करा, 3 महिने तरी बंद करा, आपल्याला काय फरक येतो तो मला अवश्य कमेंट करून सांगा. आणि ही सेवा तर अवश्य करावी. मनातली ही सेवा केल्याने काय होईल, मनातली घाबराट बंद होईल, मन घाबरणं, मन बेचैन होणं पूर्ण बंद होईल आणि आपल्याला नजर लागणं हे पूर्णपणे बंद होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.